आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय पुरुषोत्तमजी चवरे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाणेदार माननीय सतीशजी चवरे सर यांच्याकडून निराधार निराश्रित पे बेघर बांधवांना या ठिकाणी एकशे बहात्तर बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. आदरणीय आमचे सतत सातत्याने मार्गदर्शन करणारे आदरणीय सतीशजी चवरे सर या ठिकाणी आलेले आहेत, शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक. आणि या ठिकाणी आदरणीय अंकुशभाऊ फेंडरसुद्धा आहेत, आदरणीय रजनीताई गेडामसुद्धा आहेत, आदरणीय सुनीताताई भितकरसुद्धा आहेत, आदरणीय हरीशभाऊ तांबेकर, हर्षाली हर्षालीचासुद्धा जन्मदिवस आहे आणि नंदिनी आणि मा माननीय प्राध्यापक घनश्याम नरेंद्र पवार सरसुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. त्याबद्दल आदरणीय चौरे सरांनी आज जो जे नियोजन केलं आणि ज्या बेघर बांधवांना भोजन सेवाचा या ठिकाणी आनंद देत आहेत त्याबद्दल माननीय ठाणेदार शहर पोलीस स्टेशन सतीशजी चौरे सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी माननीय ठाणेदार शहर पोलीस स्टेशन यवतमाळ सतीशजी चौरे सर या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना वाढण करत आहेत. मागच्या वेळी सरांचा सुद्धा जन्मदिवस याच निवारा केंद्रावर या बेघर बांधवांना भोजन सेवा देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला होता. सरांचा सुद्धा जन्मदिवस आपल्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथे साजरा करण्यात आला. निराधारांना मायचा घास देऊन साजरा करण्यात आला. आज बाबांचा वाढदिवस आहे आणि स्वर्गीय पुरुषोत्तमजी चौरे यांचा आज जन्मदिवस. त्या जन्म बाबा बाबांच्या जन्मदिनानिमित्त निराधारांना मायचा घास मिळावा यासाठी माननीय पोलीस निरीक्षक ठाणेदार शहर पोलीस स्टेशन माननीय सतीशजी चौरे सर या ठिकाणी वाढण करत आहेत. निराधारांना मायचा घास देण्याचा या ठिकाणी त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी माननीय पोलीस निरीक्षक ठाणेदार सतीशजी चौरे सर या ठिकाणी वाढण करत आहेत. शहर पोलीस स्टेशन टीम या ठिकाणी वाढण करत आहेत. त्याबद्दल चौरे सरांनी जो जे नियोजन केलं आणि उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी या निराधारांना देण्यासाठी सर या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
माननीय पोलीस निरीक्षक धडाकेबाज ठाणेदार यवतमाळ शहर पोलीस स्टेशन माननीय सतीशजी चावरे सर या ठिकाणी निराधारांना आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी अमूल्य सेवा देण्यासाठी, जे मानसिक संतुलन बिघडलेले हरवलेले मानसिक रुग्ण आहेत अशा रुग्णांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी पोलीस निरीक्षक ठाणेदार सतीशजी चवरे सर या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज विशेष मेनू या ठिकाणी उत्कृष्ट मेनू या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पापड आणि पोळी, चटणी आणि श्रीखंड या ठिकाणी मठ्ठा आणि या ठिकाणी शेव टमाटर, व्हेज पुलाव या ठिकाणी सुंदर उत्कृष्ट भोजन सेवा ठिकाणी माननीय ठाणेदार साहेब यांच्याकडून देण्यात येत आहे. त्याबद्दल माननीय पोलीस निरीक्षक ठाणेदार आदरणीय सतीशजी चावरे सर जे या निवारा केंद्राला सुरुवातीपासून आहे तेव्हापासून सर जुळून आहेत आणि सतत सातत्याने मदतीचा हातसुद्धा देत असतात. नंददीप फाउंडेशनच्या पाठीशी असे अधिकारी वर्ग या ठिकाणी नंददीप फाउंडेशनला मोठं करण्यासाठी, मोठं काम करण्यासाठी, मोठी सेवा होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करीत असतात. आणि आज या ठिकाणी स्वतः अमूल्य वेळ आपला या निराधारांना मायेचा घास देण्यासाठी सर आलेले आहेत. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. कारण अधिकारी आपल्या निवारा केंद्राशी जेव्हा जेव्हा जुळले तेव्हा तेव्हा स अधिकाऱ्यांनी मदती मदतीचाच हात दिला आणि मोठं डोंगर या ठिकाणी नंददीप फाउंडेशनचं उभं करण्याच्या पाठीमागे पोलीस स्टेशनचा मोठा सहभाग आहे. शहर पोलीस स्टेशन असो, अवधूतवाडी पोलीस स्टेशन, यवतमाळ जिल्ह्यातील संपूर्ण पोलीस स्टेशन, कोणत्याही पोलीस स्टेशनची मदत नंददीप फाउंडेशनला मोठ्या मनाने आणि मोठ्या दिलाने होत असते. तसेच आमचे शहर पोलीस स्टेशनचे मुख्य पोलीस स्टेशन यवतमाळ शहर पोलीस स्टेशन आहे आणि शहर पोलीस स्टेशनचा मोठा व्यापसुद्धा आहे. यवतमाळ शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय ठाणेदार सतीशजी चावरे सर या ठिकाणी आपला अमूल्य वेळ या निराधारांना मायेचा घास देण्यासाठी देत आहेत. त्याबद्दल सतीशजी चाव चावरे सरांचे खरंच करावे तेवढे कौतुक कमीच आहे. कारण अशा निराधारांना, ज्यांना परिवार नाही स्वीकारत, ज्यांना कुटुंब स्वीकारत नाही, ज्यांना रस्त्यावर टाकलं जातं, अशा निराधार असलेल्या, निराधार झालेल्या बेघर मनोरुग्ण, ज्यांचं मानसिक संतुलन हरवलेलं आहे, अशा मानसिक संतुलन हरवलेल्या बेघर बांधवांना Nandadip Foundation करीत असलेल्या सेवेला आमच्या यवतमाळ येथील अधिकाऱ्यांची महत्त्वाची साथ या ठिकाणी आहे. त्यामुळेच ही सेवा अखंड सेवा चालते आहे. कारण सर्व अधिकारी पोलीस निरीक्षक, ठाणेदार तथा जिल्हाधिकारी कार्यालय संपूर्ण अधिकारी वर्ग या Nandadip Foundation च्या पाठीशी खंबीरपणे उभे असतं. तसंच आज आदरणीय ठाणेदार साहेब सतीशजी चावरे सर या ठिकाणी आलेले आहेत. अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी निराधारांना मायेचा घास देण्यासाठी या ठिकाणी येऊन वाढण करत आहेत. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
बबलू ताट बरोबर धर गड्या गबलू. पाय ते ताट कुठं चाललं.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी पोंदे. देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी. देव शोधूनिया पाही, देव सर्वाभूतार्थाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थ क्षेत्रात ना गावे. देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव स्वये जगन्नाथ देव अगाध अनंत देव सगुण निर्गुण देव विश्वाचे कारण.